हाय नमस्कार मित्रांनो, आम्ही तुझ यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, खूप जण खूप जास्त कर्ज घेतात आणि व्यवसायात उतरतात. तर मित्रांनो, व्यवसाय कधी कधी खालीवर अप्स अँड डाऊन चालू असतो, त्यावेळेस तुमची आर्थिक स्थिती खाली पण येऊ शकते. त्यावेळेस मित्रांनो तुम्ही स्टेबल राहणं खूप गरजेचं आहे. होत असेल तर मित्रांनो, जास्त करून ज्यावेळेस तुम्ही व्यवसायात उतरतात, तुम्हाला जेवढ्या व्यवसायाची गरज आहे, जेवढ्या एक व्यवसायात उतरताना एक प्रॉपर तुमचं कॅल्क्युलेशन झालं पाहिजे, त्या कॅल्क्युलेशननुसारच त्या ठिकाणी तुमचा खर्च झाला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलाही खर्च वाचवण्याच्या प्रयत्नात राहा, पण जास्त खर्च करू नका. कारण मित्रांनो, व्यवसायामधून ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय टाकता, 2-3 महिने 4 महिने तुम्हाला असं वाटतं की तिथून इनपुट चालू, बऱ्यापैकी माझ्या हिशोबाच्या बाहेर इनपुट चालू आहे, पण तो इनपुट लवकर चालू होत नाही. त्यापाशी तुमचं सगळं बजेट त्या ठिकाणी ढासळत चालतं. तो तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, तुम्हाला टेन्शन येतं की यार व्यवसायात आपण उतरलो, आता हे कसं करायचं, लोन कसे फेडायचं, हप्ते कसे भरायचे. पण मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला स्टेबल राहायचं आहे. जेवढं होईल क्रॉस कटिंग करून व्यवसायाला स्टेबिलिटी ठेवून हाय त्या भांडवलात व्यवसाय चालू करून पुढं पुढं चालत राहून मित्रांनो तुमचा व्यवसाय मोठा करायचा. पण एक दिवस असं येतो ना मित्र, त्या व्यवसायातून तुम्ही हे जे दिवसातून पासआउट होत आहे, त्या व्यवसायापासून त्या दिवसापासून तुम्हाला अशी मोठी बरकत येते की तुम्ही गेलेले 1-2 महिने जे लॉसमध्ये राहतात ते सर्व महिने त्या ठिकाणी तुमच्या बिझनेसमध्ये रिकवर होऊन जातात. त्यामुळं कर्ज घेतात तर ते म्हणे खर्च करा, हवं त्या ठिकाणीच व्यवसायात खर्च करा आणि होत असेल तर कमीत कमी कर्जामध्ये जेवढं तुमचं व्यवसाय उभा होत असेल तेवढ्या व्यवसायामध्ये तुम्ही उभं करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. आणि काही करा मित्रांनो, आता एकच सांगतो, कुठंतरी एक छोटा मोठा एक व्यवसाय चालू करा. जर जास्त कर्ज घेऊन जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर आफ्टर लॉंग टाईममध्ये तुम्ही मोठ्या अडचणीत सापडू शकतात. जर देव न करो तुमची चांगली मेहनत असेल त्याच्यातून तुम्ही निखळू शकता, पण थोडं स्टेबिलिटी ठेवून तुम्ही व्यवसायामध्ये उतरलात तर पुढं पुढं चालत राहा. धन्यवाद.